पुणे युनिव्हर्सिटीच्या आवारामध्ये वातावरण पेटलेलं आहे, कारण सव्वीस जानेवारी म्हणून ही गर्दी नाही आहे, ते एक कारण नक्कीच आहे. पण खरं कारण हे आहे की आशिष कसोदेकर साठ दिवस साठ पूर्ण मॅरेथॉन करण्याचा विक्रम आज करतोय. एकोणसाठ मॅरेथॉन पंचवीस जानेवारीला पूर्ण झाले आहेत आणि आज आहे सव्वीस जानेवारी. त्यामुळे प्रजासत्ताक दिन अशा पद्धतीने साजरा करण्याचा हा जो उपक्रम आहे तो अचाट आहे.
सूर्या हटाओ लोगों को, लोगों को हटा.
The man in red, he's gonna be finishing in style.
सूर्या, बच्चे को हटा, बच्चे को हटा.
Okay, I request everyone to kindly give way.
Surya, ध्यान दे वहां पे,
Please get to one side of the pathway.
पीछे please down.
त्या मुलीला जाऊ दे. ए, रनर आहे, रनर.
Runner runner है.
रनरला जाऊ दे, रनरला जागा द्या.
सर सर आप सर पीछे पीछे प्लीज. सूर्या, मेघा मैम सामने.
जुगल सर पण आहेत सगळ्याला माहित आहे, मग ते हाफ करतायत, हाफ मगाशीच गेले.
ओ
इकडे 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 इकडे.
ओ
Over sixty days, sixty full marathons. Ashish Kasodekar has made it. Victory lap, getting to the finish point.
Day sixty और travel time ultra dynamo. Ashish
What an event, what a victory.
Bib number five zero six zero Ashish Kasodekar.
What an eventful sixty days.
आशिष, अरे काय हे साठ दिवस साठ पूर्ण मॅरेथॉन हा विचार आणि आज ते पूर्ण करणं, पहिल्यांदा तुझ्या मनात काय येतंय ते सांग पहिलं.
आज खूपच छान वाटतंय, कारण साठ दिवस कसे गेले काही कळलंच नाही. पण मला अजूनही सरांबरोबर, व्ही सी सरांबरोबरची मीटिंग आठवते. काय झालं, जी सगळीच पॉझिटिव्ह, म्हणजे माझा फेवरेट डायलॉग आहे की I am surrounded by good people in the world. ते परत प्रत्येक वेळेस मला हाच अनुभव येत राहतो, कारण मी डिसिजन घेऊन मोकळा होतो, आपली टीम तयार होते आणि फेस्टिवल रनिंग जे काय मी ठरवलं होतं त्या पद्धतीने हा इव्हेंट होत गेला. मला रोज एक नवीन एनर्जी मिळत होती, रोज एक नवीन रनरची स्टोरी मला ऐकायला मिळत होती. सिनियर सिटीजन झाले, लहान मुलं आली, म्हणजे जे काही चालू होतं, पहिल्यांदा काही लोकं पाच किलोमीटर आले, काही लोकांनी बेचाळीस केले, काही लोकांनी एकवीस केले. हे जे काही माहोल होता आणि हे जे काही स्पिरिट आहे ते आत्ता आपण बघतोय. म्हणजे क करोना वगैरे हे सगळं असून पण लोकांनी सगळी काळजी घेऊन या सगळ्या गोष्टीला एवढं प्रोत्साहन दिलं. म्हणजे माझं एक ड्रीम आणि मी जर का हॅपीनेस एवढ्या लोकांसमोर शेअर करत असेल तर हे फारच मस्त गोष्ट आहे. त्यामुळे फार छान फील आहे.
आशिष साठे, तुम्ही पुण्यामध्ये आहात आणि चांगल्या कामासाठी आहात याचा बघून मला खूप आनंद होतोय. <laughs>
चांगलं काम म्हणजे जे जे आपण आयुष्यात करू शकलो नाही ह्या माणसाने केलं, त्याच्यासाठी जस्ट आपण तिकडे उभे राहूया, म्हणजे आपल्याला काहीतरी आशीर्वाद मिळतील.
तरी पुण्य मिळेल, तरी पुण्य. अरे आपण बघतो की लोक प्रचंड जाड असतात, मी तुझ्याबद्दल नाही बोलत आहे, काळजी नको करू.
पोटात घेतलं,
परंतु कसं आहे की अरे मी डायटिंग चालू केलंय, मी आता इंटरमिटंट करतोय, मी दीक्षित करतोय, मी कुलकर्णी करतोय, आणि त्याच्यानंतर एक थोडासा दोन चार किलोमीटरचा वॉक घेतात आणि त्याच्यानंतर खूप पोस्ट करतात की मी. आणि आज जे आपण आहे, आशिष कसोदेकर जो आपला मित्र आहे, काय म्हणायचं रे याला?
काही अर्थ नाही. जसं तू म्हणलास ना, ज्या माणसाला सहा लंग आणि बावीस हार्ट आहेत <laughs> असा तो माणूस आहे. साठ मॅरेथॉन साठ दिवस, म्हणजे चार किलोमीटर पळायला जे आपल्याला होतं, तीनदा तुम्ही चहा पितो मध्ये <laughs> तरी आपण टाकतो सोशल मीडियावर आणि पाऊट वगैरे घेऊन टाकतो की how I completed four kilometres.
हा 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 बघ ना, हा
तर तशातला भाग आहे. आणि हा माणूस येऊन सगळ्यांशी असं भेटतोय जसं काय काहीच केलं नाही आयुष्यात.
साठ दिवस मित्रांनो मैत्रिणींनो, साठ दिवस, साठ पूर्ण मॅरेथॉन, आणि हे सगळं करताना चेहऱ्यावरचा हसू त्याचा गेलेला नाहीये. तू म्हणतोस ते खरं आहे, कदाचित याच्या पायाबियामध्ये दोन चार लंग, पाठीमध्ये दोन चार हार्ट्स हे कदाचित जास्त असतील, पण मी त्याला ते सुचव, म्हणजे अखेर हा मनाचा खेळ आहे, जेवढा शरीराचा आहे तेवढाच मनाचा खेळ आहे.
आणि तिसरं एक फार इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट जो आशिषच म्हणतो, मी त्याला विचारलं की बाबा हे मनाचं हे किती मेंटल स्ट्रेंथ, तो म्हणला नाही, I enjoy it रे. हे जे एन्जॉय शब्द आहे ना, ह्याचा खरं मिनिंग आशिष कसोदेकर आहे.
नाही नाही, आज ते सेलिब्रेट आणि मला आनंद अशा करता होतोय, आज इथं गर्दी आहे, सव्वीस जानेवारी आहे, वेगळ्या पद्धतीने प्रजासत्ताक दिन साजरा होतोय आणि चांगुलपणाचं सेलिब्रेशन होतंय, याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही.
ॲब्सोल्यूट, हे खरं कॉन्स्टिट्यूशन आहे, फिजिकल कॉन्स्टिट्यूशन.
क्या बात आहे, क्या बात आहे. त्यामुळे three cheers for Ashish Kasodekar.
Absolutely, ॲब्सोल्युटली.
क्या बात आहे. गंमत म्हणजे तुझं वयही कमी नाही. पहिल्यांदा तू आमच्या दर्शकांना तुझं वय सांग.
आ माझं आता फारच वय सगळ्यांना सांगायला लागतंय. हे काय सगळ्यांसाठी पन्नास पन्नास म्हणतायत आणि मला, मी ॲक्च्युली सत्तावीस वर्षाचा आहे, पण मला पन्नास सेलिब्रेट करायला लागतात सगळे. पण आता करूया मग पन्नासावं वर्ष सेलिब्रेट.
पण आशिष, हे मनाची ताकद वाटते की आपण ती ट्राय आउट करून बघ, ती स्ट्रेच करून बघत नाही, कारण साठ दिवस साठ मॅरेथॉन कुणी विचार करत नाही आणि ते तू आज पूर्ण केलंयस. तुझ्या चेहऱ्यावरती थकल्याची भावना नाहीये, समाधानाची भावना आहे, तू हसतोयस. तर ही मनाची ताकद पण तेवढीच आहे जेवढी शरीराची आहे.
हो, आपलं शरीर खूप छान आहे, आपलं माइंड पण खूप स्ट्रॉंग आहे. माझं असं म्हणणं आहे की इथे खूप रनर्स आहेत आणि ते सगळेजण हे सगळ्या गोष्टी करू शकतात. मी फक्त डिसिजन घेऊन टाकतो कुठल्याही गोष्टीचा आणि मग त्या पद्धतीने कसं करायचं हे ठरवतो. पण तो जो डिसिजन महत्त्वाचा आहे आणि थकवा माझ्यावरती नाही अजिबात, कारण हे जे काही हॅपीनेस जो मिळतो ना ह्याच्यातनं, तो मी खूप गोष्ट शिकलो आहे की पेन एन्जॉय कसं करता आलं पाहिजे हे मी छान पद्धतीने शिकलो आहे आणि त्यामुळे मग मला असं कधी त्रास होतच नाही. प्रत्येक दिवशी मी बघतो लोकांच्या चेहऱ्याचा आनंद. म्हणजे आज जो काही फिनिश ज्या पद्धतीने झाला, ही एनर्जी मला आता पुढच्या इव्हेंटसाठी एनकरेज करणार की काहीतरी अजून चांगलं करायला पाहिजे, अजून गोष्टी करायला पाहिजे, अजून हॅपीनेस स्प्रेड करायला पाहिजे. That is the beauty of life.
थोडा पागल होना जरुरी होता है.
Yes yes, थोडा नाही, पुरा पागल होना जरुरी है. नहीं तो when you are mad you are on the right track always.
Fantastic, thank you so much.
Thank you.